रोज नवनवीन बातमी घेऊन येतो आमच्या news channel digital Adivasi portal.
खुशियों की तमन्नाओं से भरी हो जिंदगी, ख्वाहिशों से भरा हो हर पल, दामन भी छोटा लगने लगे, इतनी खुशियाँ दे मेरे बेटे रोहन को आने वाला कल। शुभेच्छुक विलास वळवी, रोशन वळवी आणि समस्त मित्र परिवार वेळावद.
नंदुरबार शहरासह जिल्ह्यात काल अवकाळी पाऊस झाला. या पावसामुळे वातावरणात गारवा निर्माण झाला. सातपुड्याच्या पर्वतरांगेतही कोसळलेल्या अवकाळी पावसामुळे तळोदा तालुक्यातील चांसैली घाटात दरड कोसळली. त्यामुळे तळोदा कोठार धडगाव हा राज्यमार्ग वाहतुकीसाठी पूर्णतः बंद झाला. दरडीमुळे चांसैली घाटातील रस्त्यावर मोठ्या प्रमाणात मातीचा मलबा पडलेला होता. जेसीबीच्या सहाय्याने दरड बाजूला करण्याचे काम सुरू करण्यात आले. दुकानासमोर आरडाओरड करीत असल्याचा रागातून लोखंडी पाईप, लाकडी डेंगारा व हाताबुक्क्यांनी मारहाण करीत 21 वर्षीय युवकाला जीवेठार केल्याची घटना अक्कलकुवा तालुक्यातील कुवा उखला आंबीपाडा येथे घडली. या प्रकरणी 3 जणांविरुद्ध मोलगी पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आगामी निवडणुका काँग्रेस कमिटीने आघाडीच्या माध्यमातून लढविण्याचा निर्णय घेतला आहे. स्थानिक पातळीवर आघाडींमधील पक्षांबरोबर चर्चा करावी. काँग्रेसच्या विचारधारेविरोधात कोणीही जाऊ नये, तसेच युतीमधील कोणत्याही पक्षाशी तडजोड करू नये. जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगरपालिकांच्या निवडणुकांवेळी कार्यकर्त्यांना संधी देऊन त्यांचा सन्मान करण्यासाठी असतात, असे प्रतिपादन काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष तथा नंदुरबार जिल्हा प्रभारी भाई नगराळे यांनी केले. बियाणे विक्रीसाठी कृषी विभागाचे साथी पोर्टल 2 वापरण्यास स्थगिती मिळावी या मागणीसाठी दिनांक 28 ऑक्टोबर रोजी कृषी निविष्ठा विक्रेत्यांकडून एक दिवस विक्री केंद्र बंद आंदोलन करण्यात येणार आहे, अशी माहिती Maharashtra fertiliser pesticides seeds dealers असोसिएशनचे अध्यक्ष विनोद तराळ पाटील व महासचिव विपिन कासलीवाल यांनी दिली आहे. शहादा तालुक्यातील नवा गावातून दुचाकीसह मोबाईल अज्ञाताने लांबिवला. घरासमोर लावलेली दुचाकी तसेच 4000 रुपये किमतीचा ओप्पो कंपनीचा मोबाईल असा एकूण सुमारे 50,000चा मुद्देमाल अज्ञाताने लांबिवला आहे. अज्ञाताविरुद्ध म्हसावद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला.
भरधाव वेगातील वाहनाने दिलेल्या धडकेत दुचाकीस्वार युवक जागीच ठार झाल्याची घटना नंदुरबार तालुक्यातील लहान शहाद्याजवळ घडली. या प्रकरणी वाहन चालकाविरुद्ध नंदुरबार तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नंदुरबार शहरातील बसस्थानकानजीक असलेल्या जुनी दुधडे अरीतजवळ देहविक्री व्यवसायाचा कुंटणखाना सुरू होता. नंदुरबार शहर पोलिसांनी धाड टाकली असता सदर कुंटणखान्यात 3 महिला देहविक्रीचा व्यवसाय करताना मिळून आल्या. या कारवाईत मोबाईलसह साहित्य असे 14,000चे जप्त करण्यात आले आहे. याबाबत पोलीस उपनिरीक्षक यांनी नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार कुंटणखाना चालविणाऱ्या एका महिलेविरुद्ध स्त्रियांच्या व मुलींच्या अनैतिक व्यापार प्रतिबंधक अधिनियम 1956चे कलम 3, 4, 5, 6, 7 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला.
कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव अंतर्गत RC Patel Institute of Pharmaceutical Education and Research, Shirpur येथील मनीष बन्सीलाल गबराणी यांनी फार्मसीमध्ये PhD पदवी मिळवली आहे. शहादा तालुक्यातील लोणखेडा येथील पांड्या माना पावरा यांनी शहादा शहरातील हॉस्पिटलजवळ दुचाकी उभी केली होती. चोरट्याने सदरची दुचाकी चोरून नेली आहे. याबाबत पांड्या पावरा यांनी शहादा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार अनोळखी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नंदुरबार बस आगारात बेशिस्त वाहन पार्किंग झाली असून आगाराने वाहन पार्किंग संदर्भात नियमन करावे, अशी मागणी प्रवासी संघटनेचे अध्यक्ष गजेंद्र शिंपी यांनी केली आहे. याबाबत महाराष्ट्र राज्य ST महामंडळाचे नियंत्रक यांना निवेदन दिले आहे. नवरात्र गेली, दसरा गेला आणि आता दिवाळीही गेली. मात्र राज्यातील पावसाचा जोर कमी होत नाही आहे. ऐन दिवाळीला काही भागात जोरदार पाऊस झाला. आज सकाळपासून काही ठिकाणी पाऊस कोसळत असून ढगाळ वातावरण झाले आहे. त्यामध्येच आता भारतीय हवामान विभागानेही पावसाचा मोठा इशारा दिला. पुढील काही दिवस पावसाचे ढग राज्यावर कायम असणार हे स्पष्ट आहे. पुढील 2 दिवस पुणे शहरासह जिल्ह्यात आणि घाटमाथ्यावर जोरदार पावसाची शक्यता वर्तवली असून पुणे वेधशाळेने येलो अलर्ट दिला आहे. नंदुरबार येथील स्वामीनारायण मंदिरात अन्नकूट महोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी 156 पदार्थांच्या व्यंजनांचा भोग अर्पण करण्यात आला. नंदुरबार तालुक्यातील नांदरखे येथे ग्रामसंसद भवनाचे उद्घाटन आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या हस्ते करण्यात आले.
पुण्यातील जैन बोर्डिंग प्रकरण चांगलेच तापले आहे. शिंदे गटाचे नेते तथा माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी हे प्रकरण चांगलेच लावून धरले आहे. विशेष म्हणजे त्यांनी धंगेकर यांनी येत्या 27 ऑक्टोबर सोमवारपासून जैन बोर्डिंगचा व्यवहार रद्द होईपर्यंत बेमुदत धरणे आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. त्यांनी भाजपाचे नेते तथा केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांचा या खरेदी प्रकरणात सहभाग असल्याचा दावा केला आहे. मिनी लोकसभा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या 5 राज्यांतील विधानसभा निवडणुकांचा निवडणूकपूर्व ओपिनियन पोल समोर आला असून ABP news C वोटरच्या सर्वेमधून काँग्रेस जोरदार मुसंडी मारण्याची शक्यता वर्तवली आहे, तर भाजपाला मोठा धक्का बसू शकतो असे म्हटले आहे. 5पैकी 2 राज्यात काँग्रेस तर एका राज्यात भाजपला आघाडी मिळू शकते, तर अन्य 2 राज्यात प्रादेशिक पक्ष प्रबळ ठरतील असा दावा करण्यात आला आहे. शहादा तालुक्यातील चिखली फाट्यावर वाहन भरधाव वेगात चालविताना मिळून आला. बेदरकारपणे वेगाने वाहन चालविले. याबाबत पोशी प्रवीण मधुकर यांनी मसादत पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार वाहनचालक मालसिंग वजऱ्या पाडवी यासमज गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुलींनी निर्भया व निडर राहणे अत्यंत गरजेचे आहे. मार्शल आर्ट्ससारख्या खेळात मुलींनी सहभागी व्हावे. स्वतःचे आत्मसंरक्षण करण्यासाठी मुलींनी कराटे शिकणे काळाची गरज आहे, असे प्रतिपादन डॉक्टर जितेंद्र माळी यांनी केले. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेत पाकिस्तानला पुन्हा एकदा जम्मू काश्मीर विषयावर भारताकडून तोंडघशी पडावं लागलं. पाकिस्तानने नेहमीप्रमाणे जम्मू काश्मीरमध्ये मानवी हक्कांचे उल्लंघन होत असल्याचा खोटा आरोप करताच भारताचे कायमस्वरूपी प्रतिनिधी पी हरीश यांनी पाकला कठोर शब्दात प्रत्युत्तर दिले.
जाहिरात किंवा बातमी देण्यासाठी आमच्या व्हॉट्सअॅप नंबर 8669472127 या नंबरवर मेसेज करा.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital Aadivasi पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या.